अरे तुम्ही घ्या जरासं.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत शेतात आज.
ना इथं येईन ना ते ते तडपत्री न्यावं लागेल ना.
तडपदरी बाबूला तर नेऊन ठेवू तिथं, बाबूला नेऊन ठेवू, बाईला नेऊन ठेवू.
चल बाजीवर चाल, तिथं बाज आहे मस्त.
चाल ना, पाणी आहे शेतात. आता या या काय या या शी नाही हाय ते माती होय, जे ज्या होय ते आपला.
इथं ये, तिकडं कुठं चालली? तिकडं काही नाही. दूरचं बालवड ये या लागली.
बाबा इकडे आहे का कुठं? बचा हे बाजू आहे. तिला मजा वाटून राहिली. हे हार्वेस्टर होय. लाईट फुटला का त्याचा?
हो पडला बहीण रागाच्या.
रागाच्या भरच पडला का
आई म्हणते पुढं घे म्हणते हार्वेस्टर मागं पुढं होतो. फसते ना, फसत नाही का ते मग?
काय? आता फसते, आता फसते ते हार्वेस्टर. आता मांग पुढे घ्यायला जमते का नाही? तिथे सतीश भाऊन खूप मोठी ताडपत्री उचलून आणली आहे.
खूप मोठी आहे बरं, लय भारी आहे.
ओली आहे त्याच्याच्यानं जास्त भारी असेल. हवीतच तू बस दिदू इथं. पाण्यामुळं हार्वेस्टर ओलं झालेला आहे. प्रवीण भाऊ चालू करून पाहत आहे, चालू नाही होत आहे ते.
त्याच्या चाकले गरम कर इतक्यानं.
काय होते ते? उचलत नाही आहे ते. पाणी घुसलं असं इंजन मध्ये. झालं झालंय मित्रांनो हार्वेस्टर सुरू.
बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मशीन स्पीड मध्ये फिरत आहे. आम्ही हार्वेस्टर झाकून ठेवासाठी शेतामध्ये आलेलो आहोत. त्याच्या आधी आम्ही ते चालू करून बघितलं. आता ट्रॅक्टर ते वर का काढून फेक. आवाज काय चालला रे? बंद झाला. ताडपत्री झाकासाठी मधात दोरी बांधली आहे. आता ताडपत्री झाकत आहे सतीश भाऊ आणि प्रवीण भाऊ. कंटाळा येऊन राहिला त्याले आता. घरी जा लागते. भूक लागली असेल ना. दोन तीन घास खाल्ले त्याने सकाळपासून. बया काय झालं? बया काय झालं?
ए हाका मारत ठीक आहे ना. त्यामुळे आम्ही चौघ जण फुकट आलेलो आहोत.
ताडपत्री बांधून झालेली आहे मित्र.